हा क्षण नको वाटत होता, तो म्हणजे परतीचा प्रवास होता. आज अक्कलकोटमध्ये 2 दिवस कसे गेले मला समजलंच नाही. सगळ्यांनीच खूप छान एन्जॉय केलं आणि मेन म्हणजे दर्शन खूप छान झालं. एवढ्या वर्षांची प्रतीक्षा होती, त्याचं एकदम वाटलंच नाही की आम्ही खूप वर्षांनी आलोय. असं वाटत होतं आम्ही दरवर्षी इथे येतोय असंच वाटत होतं. आणि ते सगळं स्वामींनी पण तसंच जुळवून आणलं होतं. येतानाच्या तिकीट कन्फर्म नव्हत्या, प्लस आमच्या मुंबईला जायच्या पण तिकीट कन्फर्म नव्हत्या. पण यायच्या आदल्या रात्री जेवढ्या वेटिंग होत्या ना, कारण कन्फर्म अशी एक पण तिकीट नव्हती मुंबईला जायची पण. पण आदल्या दिवशी अशा झपकन सगळ्या वेटिंगच्या कन्फर्म झाल्या. म्हणजे ही पण स्वामींचीच सगळी कृपा आहे आणि त्यांनीच हे सगळं करवून घेतलं. जाता जाता परत असं होतं की गाडीत सामान टाकतोय तोपर्यंत म्हटलं चला थांबा दादा 2 मिनिटं, आम्ही स्वामींना परत एकदा भेटून येतो असं. आणि सकाळी निघताना पण स्वामींनी छान दर्शन दिलं आम्हाला. त्यानंतर हा असा प्रवास होता 2 दिवसाचा, छान करून आम्ही मुंबईच्या दिशेने निघालो आणि सोलापूरला आमची 10:15ची ट्रेन होती. सकाळी आम्ही इथून 9:30, 9, 9:15 वाजता निघालो होतो. इथे आम्ही ना सकाळची ट्रेनची तिकीट काढली होती, कारण ऑफिसला जाणाऱ्यांना आणि स्कूलला मुलांना जायला कसा एक दिवस रात्री आराम करून ते जाऊ शकतात. सकाळी सकाळी ट्रेन पोचणार आणि मग तेव्हा सकाळी स्कूल असतं आणि ऑफिसला जायला कंटाळा येणार, म्हणून हे असं केलं होतं. त्यानंतर इथे स्टेशनला आल्यावर सोलापुरी चादरचं दुकान दिसलं. थोडीफार शॉपिंग केली माझ्या फ्रेंडने आणि मी वेट करत होतो ट्रेनचा, तेवढ्यात ट्रेन पण आली. आणि हा पूर्ण दिवसभराचा जो प्रवास होता ना कसा गेला समजलंच नाही. असं फिरत होतो आम्ही पूर्ण ट्रेनमध्ये. इकडे किचनमध्ये पण आलो होतो ट्रेनच्या, आपल्याला जे पाहिजे ते ऑर्डर पण करत होतो. पण आमचं एवढं खाण्याचं बॅगमध्ये शिल्लक होतं ना की काही घ्यायची गरज नव्हती लागली. छान प्रवास झाला, मस्त बोलत एन्जॉय करत कधी संध्याकाळचे 7 वाजले आणि आम्ही दादरला येऊन पोचलो समजलंच नाही. समर्थ पण एकदम म्हणजे घरात म्हणजे वावरतात ना तसा वावरत होता ट्रेनमध्ये आणि सगळे त्याला उचलून पण नेत होते आजूबाजूचे. छान वाटलं, सगळा एकंदरीत प्रवास एकदम छान झाला. तर असे छान छान व्हिडिओ तुमच्यासोबत मोठे व्हिडिओज पण शेअर केलेत, जाऊन नक्की बघा. कसे वाटतात मला नक्की सांगा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.